गेल्या अनेक महिन्यांपासून वसई विरारमध्ये एक वाद पेटलेला आहे. एक विषय जो आहे तो ऐरणीवर आहे आणि तो म्हणजे विषय आहे टोईंगचा. अनाउन्समेंट न करता टोईंगवाले गाडी उचलतात. हा एक मोठा मुद्दा आहे ज्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. सामान्य नागरिकांनी यावर अनेकदा प्रश्न विच उचललेला आहे, तक्रारी केलेल्या आहेत, अर्ज दिलेला आहे, परंतु अद्यापही कोणतीही कारवाई पोलीस प्रशासनाकडून किंवा आर टी ऑफिसकडून केली जात नाहीये. या संपूर्ण प्रकारामध्ये फक्त आणि फक्त सामान्य नागरिकांची चूक आणि पिळवणूक काढली जाते. या संपूर्ण प्रकारामध्ये आणखी एक घटना घडली आहे Nalasopara पश्चिमेला. Nalasopara पश्चिमेला एक महिला चक्क टोईंग गाडीवर बसून आपली गाडी अडवण्याचा प्रयत्न करत होती. या संपूर्ण प्रकारामध्ये या महिलेचं असं म्हणणं होतं की अनाउन्समेंट न करता तिची गाडी उचलण्यात आली. तिने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, उतरवण्याचा प्रयत्न केला, परंतु महिला पोलीस, traffic police या गाडी पळवण्याच्या नादात होत्या, जेणेकरून तिचं कोणी ऐकून घेत नव्हतं आणि स्वतःची बात मनवण्यासाठी ती चक्क टोईंग गाडीवर बसली. या संपूर्ण प्रकारामध्ये हे पाहायला मिळतंय कशा प्रकारे तिने आपला गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु महिला traffic police हिने तिचं एकही ऐकलं नाही. यापूर्वी अशा अनेक ना अनेक तक्रारी वसई विरारमधून येत आहेत. महिला पोलीस अधिकारी या ठिकाणी उभ्या केल्या जातात, त्यांच्याकडून टोईंगची प्रक्रिया केली जाते, जेणेकरून कोणताही पुरुष त्यांच्यासोबत वाद घालत नाही आणि महिलांचं त्या ऐकून घेत नाहीत.
वाइफ इसलिए लड़ रही है कि वो अनाउंसमेंट नहीं किया, आपके सामने ही थे, वो बोले अनाउंसमेंट किया, बट अनाउंसमेंट नहीं किया है.
विरारमध्ये देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत जिथे महिला पोलीस म्हणतात की त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे, परंतु अनाऊन्समेंट न करताच गाड्या उचलल्या जात आहेत आणि सामान्य नागरिकाला त्वरितच सातशे रुपयांचा दंड पडतो. या संपूर्ण प्रकारामध्ये आर टी ओने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आतापर्यंत अर्जांचं ढीग हे आर टी ऑफिसमध्ये प-, पडलेलं पाहायला मिळतं. या संपूर्ण प्रकारानंतर, अ, ज्या ठिकाणी गाडी ठेवली गेली त्या गोडाऊनकडे देखील मोठा राडा करण्यात आला या महिलेकडून, तरी पण, अ, कोणती एक ना एक तिची ऐकली नाही गेली.
अरे बापरे.
या संपूर्ण प्रकारानंतर जेव्हा पोलिसांशी बोलणं झालं तेव्हा पोलिसांचं असं म्हणणं होतं की त्यांनी अनाऊन्समेंट केली होती, परंतु महिलेचं लक्षण होतं. गेल्या एक वर्ष ते ह्या परिसरामध्ये काम करत आहेत, परंतु अद्यापही त्यांच्या विरोधात अशा तक्रारी आलेल्या नाही आहेत. परंतु या महिलेनी जाणून बुजून फक्त दंड न भरावा लागला त्यामुळे, परंतु या महिलेने जाणून बुजून हा प्रकार केलाय जेणेकरून तिला दंड भरावा लागणार नाही. या संपूर्ण प्रकारामध्ये एक महिला चक्क टोईंग गाडीवर बसूनच आली. या विरोधाचं प्रदर्शन अतिशय आगळं वेगळं होतं. या जाणून घेऊया या महिलेचे यावर काय म्हणणं आहे. मॅडम, तुम्ही Nalasopara त राहता, किती दिवस झाले तुम्हाला Nalasopara त राहून?
हो. आम्हाला एक महिना.
आज जी कंडिशन झाली, काय काय होतं नेमकं, काय झालं तुमच्यासोबत?
त्यांनी अनाऊन्समेंट नाही केलं. आम्ही डॉमिनोजमध्ये जस्ट गेलो होतो, त्यांनी अनाऊन्समेंट नाही केली आणि डायरेक्ट गाडी उचलली. आणि ते आता खोटं बोलतायत की त्यांनी अनाऊन्समेंट केली आहे, पण त्यांनी अनाऊन्समेंट नाही केली.
आणि त्यांनी मला पूर्ण आणि त्यांना आम्ही थांबवलं तर त्या थांबल्या नाही. आम्हाला बोलल्या की डॉमिनोजच्या इथं सीसीटीव्ही बघूयात चलून, आणि त्या थांबल्या नाही. त्यांनी गाडी घेऊन पळ काढला, तर मी गाडीच्या आड आली.
मॅडम, तुम्ही गाडीच्या आड येत होता, टेम्पोवर बसलात, काय प्रकार होता, कशाला तुम्ही असं केलं?
कारण त्या गाडी पळवत होत्या आणि आम्हाला इकडचं काहीही माहीत नाही. आम्ही जस्ट शिफ्ट झालोय, तर आम्हाला काही इथं काही कुठे काय आहे त्यांचं गोडाऊन वगैरे आम्हाला माहीत नाही. मी त्यांच्याशी बोलते पण त्या माझ्याशी बोलायला रेडी नव्हत्या. त्या फक्त बोलतात मी अनाऊन्समेंट केली आणि गाडी घेऊन पळत होत्या.
मॅडम, बाकी पण इथे ऑफिसर आहेत तुमचं, इथे गोडाऊन मध्ये सुद्धा त्यांच्याशी वाद झाला, काय झालं, कशासाठी?
ते ऑफिसर्स ऐकायला तयार नाहीयेत. ते फ- ही फाईन ती फाईन सगळं जबरदस्ती करतायत. काहीतरी एकाचं नाव आहे, त्या मॅडमचं नाव आहे, सरनेम काहीतरी जाधव आहे आणि दुसरा सर आहे त्याचं नाव गुंजाळ आहे आणि एक दुसरा आहे त्यांनी कोट घातलाय, त्याचं ने- अं, नेमचं जी प्लेट आहे स- अं, दिसत नाहीये.
ओके मॅडम, आता तुमची तक्रार काय आहे? तुम्हाला कारवाई हवी आहे?
हा, आम्हाला कारवाई हवी आहे. त्यांनी गाडी घेतली आहे बिना अनाऊन्समेंट करता. त्यांनी रूल्स रेग्युलेशन्स नाही आहेत का? रूल्सच्या अगेन्स्ट गेले, कारण आम्ही जस्ट उभे होतो. जर अनाऊन्समेंट केली असती तर सिम्पलशी गोष्ट आम्हाला ऐकायला आली असती. त्यांनी अनाऊन्समेंट केली, ऐकायला नाही आली.
किती वेळ झालेला तुम्हाला दुकानामध्ये जाऊन?
दोन मिनिटच झाले होते फक्त.
जाऊन तुम्ही लगेच बाहेर आलेला?
लगेच बाहेर आलो. पर्स गाडीत होता म्हणून पर्स घ्यायला बाहेर आलो होतो आणि बघतोय तर गाडी ते जस्ट आमच्या समोरून गाडी उचलून ते लोक पळाले.